महापालिका मिळकत कर थकबाकीपोटी नई जिंदगी येथील पेट्रोल पंप सील करण्यात आला. धडक वसुली मोहिमेअंतर्गत महापालिकेने आज ही कारवाई केली. मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून पथकाद्वारे ही मोहीम राबविण्यात येत आहे. आज 9 सप्टेंबर 2024 रोजी मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत पेठ 65 नई जिंदगी कुमठा नाका रोड मजरेवाडी या हद्दीमधील मिळकत क्रमांक 65 40 26 अर्जुन पमनदास नागदेव व इतर असे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड याची माहे सप्टेंबर 2023 अखेर थकबाकी 13,28,754 रुपये इतक्या थकबाकीपोटी पेट्रोल पंप सील करण्यात आला आहे. मिळकतदार यांनी त्यांच्या मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम भरून महानगरपालिकेस सहकार्य करावे, अन्यथा ज्या मिळकतदारांनी मालमत्ता कराची रक्कम भरणार नाहीत अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल, असा इशारा उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला आहे.